खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 606/25 हा मोटरसायकल ॲक्टिवा चोरीबद्दलचा गुन्हा दाखल होता. याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली API Gaikwad हे करीत होते. या गुन्ह्याचा तपास करीत असताना त्यांना काही माहिती मिळाल्यानुसार त्यांनी एक संशयित इसमाला ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याच्याकडून 3 मोबाईल, 3 मोटरसायकलावर 14 मोबाईल जप्त करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये भिवंडी तालुका शीळ डायघर येथील 2 मोटरसायकलही जप्त करण्यात आलेलं आहे. तसेच खडकपाडा पोलीस स्टेशनच्या 606मध्ये गेलेली मोटरसायकलही जप्त करण्यात आलेली आहे. त्याशिवाय 14 मोबाईलही जप्त करण्यात आलेले आहे. हे सर्व मोबाईल त्यांनी ठाणा, मुंबई, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण या भागात चोरलेले प्राथमिक तपासात सांगितलेले आहे. आरोपीचं नाव आहे हा गाझी उर्फ टकी लकीर हुसेन. याचं वय 19 वर्ष आहे. त्यांनी त्याच्यासोबत अजून 2 विधी संघर्ष बालक आहे त्यांच्यासोबत हे गुन्हे केलेले आहे.